आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
एवढं सांगितलं की म्हणलं तुम्ही आहे ना एवढं करा की लोकांना राशन मिळालं पाहिजे.
हा.
तुम्ही रो लोकांना राशन देत नाही, पावते देत नाही आणि येणाऱ्या आज वीस पंचवीस लोक आहेत वरची, त्यांना एकही पद्धतीचं राशन मिळत नाही.
पावतेच
नाही रे नाही राजा तडफडतोय आम्ही.
ऐकताय का?
तो म्हणला काय ते दुकानदार म्हणतो बसा की बसा बसा खाली खालीच बसून बोला.
नाही नाही आहे माझा विरुद्ध काय होता, पावती विरुद्ध मला मी जरी समजा त्याला सांगितलं, मी पोरं मला म्हणली राहू द्या ते त्यांना तर लागतच लागू, नाही तर त्याला कुठं पोचवायचा.
हम्म. हां. हम्म. हम्म.
पण ते काय होतं, आपण पोचवलं ना मग तुम्ही म्हणणार आम्ही नव्हतो, असं केलं ह्याने तसं केलं.
नाही नाही, तर कुणाचं नाव आहे तर फक्त प्रहार संघटना, तुमच्या कुणाच्या नावाचा प्रश्न नाही.
वा
फक्त मला एक सांगायचं, तुम्हाला राशन मिळत नाही हा विषय मुद्दा वर शासनापर्यंत गेला पाहिजे आणि त्याला कडक पद्धतीने कारवाई झाली पाहिजे.
गेला पाहिजे एक. आता तो बघा, तुम्ही जरी आता वर्ष झालं राशन वाढतोय ना, तो
हां.
वर्ष का झालं, दोन वर्ष आले त्याला कुणाला
कुणाचं ऐका, त्यांनी कार्ड बघितलं नाही तुमचं,
हम्म.
नाही ना.
फक्त त्याच्याकडं ती हे जे ना वन लाईन ती वन लाईन ती आणि राशन पावती तर कुणालाच नाही वर्षात बिल पावती.
चिठ्ठ्या. हम्म. ऑनलाईन. हम्म.
तर तर मी एका माणसाला बरेच वर्ष झाली असा थटवला होता, तुम्ही राशनवाले आहे नाही का, मग तुम्ही नोंद करणार, इकडं पैसे द्या, तिकडं एवढं धान्य घ्या, एवढं पैसे द्या.
हम्म, बरोबर की.
आणि मला तुम्ही काय म्हणला, आता मी तुमच्याकडे संध्याकाळी गेलो, म्हणलं सकाळी या तुम्हाला राशन देतो.
बरोबर की.
आता सकाळी मी गेलो तर तुम्ही काय म्हणताय, अहो लाईन लावा. म्हणतो रात्री मला सांगितलं नाही ना, म्हणला लाईन लावा, साठ माणसाची लाईन. आणि ते पण कधी आता सांगतो तुम्हाला, आपला दुष्काळ चालू होता का त्या टायमाची घटना.
त्या टायमिंगला.
आता म्हणला राशन, म्हणला लाईन लावा, लावली लाईन, लाईन लावली, नंबर आला का त्या चिठ्ठीवर लिहून दिलं पाठीमागं, एवढे पैसे द्या आणि एवढं धान्य का काटेवर जाऊन. मग
आणि हिराबाई नाही, आम्ही नाही रिकामी आलो का नाही का तिथं जाऊन, पण नाही राशन दिलं आम्हाला.
म्हणलो एक काम कर तू, म्हणलं मला पावती बुक दे, तुझं पैसे तेरा रुपये होऊन दे, नाही तर पंधरा होऊन दे, मी तुला देणार, पण मला बिल पावती पाहिजे.
हम्म. नाही त्याचा पंधरा रुपये होते, बरोबर की. पोच पावते पाच, बरोबर की, सरळ आहे.
आता बिल पावती म्हणल्यानंतर पन्नास साठ माणसाची लाईन पाठीमागं, आणि ती जाणार ती जाणार होतीच कुठं, ते डगरमध्ये राशन आणि कोरल्यावर दुष्काळ चालू, सगळे दुष्काळवाली लागलेच व वरडायला असं तसं.
हा केलं की त्याला व्हायचं. हां.
म्हणलं हे बघा मला
आता त्यांना राशनच्या संदर्भात विषय काय झाला माहिती का, की तुम्ही म्हणलं वीस पंचवीस लोकांनी मग आपल्याकडे तक्रार दिली पा प्रहार संघटनेकडे, लक्षात आलं का?
हां
आता म्हणलं तुम्ही जर त्याच्या पोच पावत्या ऑनलाईन आलेल्या गेलेल्या पावत्या सगळ्या ऑन ऑडिट आम्हाला काढायला लागेल, कळलं का?
हां हां
आणि त्याच्यानंतर म्हणलं अन्न पुरवठा अधिकाऱ्यांना फोन करून तिथं मग या तुम्ही सरपंच, तुमचे सहा सदस्य सगळी या म्हणलं तिथं.
हां
मी पण ती लोकं बोलवून घेऊन होतो आणि रा- अन्न पुरवठा अधिकाऱ्याच्या समोरच होईल.
हां, समोर.
तुम्ही आलेला कोटा किती टक्के माघारी रिटर्न केलेल्या पावती आहेत, सगळं सगळं त्यांचा विषय आपण काम काय कायदेशीर
आता ऐकताय का,
सगळं झालं बाबा लेकरं तेवढं सोन्याची वाचवण्याला
त्यांच्यावरती ॲक्शन घेऊ.
दो दोन महिन्यापूर्वी मी ते अन्न तहसीलदार कार्यालयात नाही का,
भेटते.
हा, अन्न पुरवठा खाली जाते.
हां, खाली आहेत आणि पुढं पण आहेत, अं, वरच्या वर तहसीलदाराचे हे कसे आहे आणि टेबल पुढचा, त्याच्याकडे मी एकदा गेलो, म्हणजे गेल्या वर्षी, लई वर्ष नाही झाली.
हम्म.
म्हणला असं राशन भेटत नाही, तसं नाही, आणि मग ते गव्हर्मेंट आम्हाला देतं तेवढंच आम्ही वाढतो, बरं का, मला त्यांनी सांगितलं.
हम्म.
म्हणून खाली आलो. आता मला काय हिंडायला होत नाही, नाही तर बोरमध्ये कुठं जायचं काय फिरायचं ते सगळं माहिती आहे, आपण करू, पण आपल्याला हिंडायला होत नाही या पॅरलेसमुळं.
बरोबर
म्हणून म्हणलं आपलं
बरोबर. नाही, बरोबर आहे. कारण काय जसं अभिप्राय माणसाचा महत्त्वाचा आहे आणि ह्याच्या पाठी आपण पाठपुरावा शंभर टक्के करू आणि तो म्हणला राशन
हां
मिळलं पाहिजे बाबा,
परफेक्ट मिळेल.
हां
हा प्रहार संघटनेचा हनुमान सुतार यांचा शब्द आहे तो म्हणला.
बरोबर. आणि जिथं ऐकताय का, तो पहिला राशनवाला होता ना, त्याचाच मावस भाऊ, तो
तेवढं मिळून दे रे बाबा.
हम्म.
जरी दारू पित होता ना तरी तुम्हाला घेणार, गाडी भरणार, त्यानं हिथं राशन वाटलं शिडीखाली
होय.
हो, वाटलं वाटलं आता वर्षभर वाटलं.
वर्षभर वर्षभर वाटलं.
मग काय करा माहिती आहे का, तो जर तसा असेल ना तर मग ह्याच्याकडचं लायसन काढून त्याच्याकडे देता येईल आपल्याला किंवा त्याला कोणाकडेच नको ना.
नको नको नको, त्याच्याकडे नको आता.
मग तुमचा एकच पर्याय की तुमच्या वरच्या
हा,
बस
लोकांची एक तयार करा, आपण अं, तसा अर्ज देऊ तहसीलदारांना की आम्हाला बाबा अन्न पुरवठा अधिकाऱ्यांना देऊ आणि इथं आम्हाला त्यांचं आमच्या वाट्यावरती जे काही जेवढे आहेत तेवढ्यांना आम्हाला इथं सुविधा करून द्यायची वेळेमध्ये.
वरच्याच. हा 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 येईल तेवढं. हा, आता पूर्वी काळापासून कार्डी हो म्हणतो तुमची नावच नाही तर आता कोण कुठे नाव घेते, कसंच नाव देत
नाही नाही, बघू आता त्याचा पूर्णपणे आपण पद्धतशीर त्यांना कायदेशीर विचारू, असं बोलण्याला काही अर्थ राहत नाही.
हा, अर्थ राहत नाही.
नाही. नाही, दहा दहा वीस वीस माणसं, दहा दहा घरात माणसं तर एकाच.
चालते चालते, ठीक आहे.